श्री नाना महाराज साखरे सांप्रदायिक सार्थश्री ज्ञानेश्वरी अध्याय 13वा आणि ओवी क्रमांक 281 पासून आता सुरुवात करूयात. तया परी काही जया करा करणे नाही, जे अकर्तयाच्या ठाई बैसो येती. तसे ज्याच्या हातांना काही एक करावयाचे उरले नसते व जे काही एक व्यापार न करता स्वस्थ असतात. आसू डैल वारा नख लागेल अंबरा, या बुद्धी करा चळो नेदी. वाऱ्याला धक्का लागेल किंवा आकाशाला नख लागेल असे वाटून जो आपले हात हलवीत नाही, तेथ अंगावरीली उडवावी का डोळा रिगते झाडावी, पशुपक्षां दावावी त्रासमुद्रा. तेथे अंगावर बसलेली माती उडवावी किंवा डोळ्यात जाणारी घुरगुटी एकीकडे करावी अथवा पशुपक्ष्यांना डोळ्यांनी भीती दाखवावी. इया केऊतिया गोठी नावडे दंडुकाठी, मग शस्त्राचे किरीटी बोलणे के. या गोष्टी कोठून घडणार? हे किरीटी, त्याला हातात दंड किंवा काठी घेणेही जर आवडत नाही तर मग शस्त्रांची गोष्ट कशाला पाहिजे? लीला कमळे खेळणे का पुष्पमाळा झेलणे, न करी म्हणे गोफणे ऐसे होईल. हातात लीलेने कमळ घेऊन फिरविल्यास अथवा फुलांचा हार झेलण्यास ते गोफणीप्रमाणे एखाद्या जीवास लागून त्यास इजा होईल अशा समजुतीने हेही व्यापार जो हाताने करीत नाही. हलवीतील रोमावळी या लागी अंग न कुरवाळी, नखांची गुंडाळी बोटांवरी. अंगावरील लवेस इजा होईल म्हणून जो अंगावरून हात फिरवीत नाही व बोटाची नखे काढिली असता हिंसा होईल म्हणून जो ती वाढवितो. तव करणे याचाची अभावो, परी ऐसाही पडे प्रस्तावो, तरी हाता हाची सरावो जे जोडी जती. अगोदर कोणती गोष्ट हाताने करावयाचीच नाही, परंतु जर प्रसंग आलाच तर हात जोडण्याशिवाय दुसरा अभ्यासच ज्याला ठाऊक नाही. का नाभिकारा उचलीजे, हातू पडिलिया देहीजे, ना तरी आर्ता ते स्पर्शिजे आळूमाळू. किंवा हाताने व्यापार केलाच तर दुसऱ्यास हात उचलून अभय देणे किंवा एखादा कोणी पडत असल्यास त्यास हाताने सावरणे अथवा पीडित मनुष्याच्या अंगावरून हळूच हात फिरविणे. हेही उपरोधे करणे तरी आर्त भय हरणे, नेणती चंद्रकिरणे जिव्हाळा तो. ह्या गोष्टी मोठ्या संकटाने जो करतो तथापि पीडित मनुष्याची चिंता जो हस्तस्पर्शाने दूर करतो, या त्याच्या करण्याने जो कृपेचा पाझर फुटतो तसा चंद्रकिरणांपासून सुटणे कठीण आहे. पावनी तो स्पर्शू मलया निळू खुरपसू, येणे माने पशु कुरवाळणे. मलय पर्वतावरील वाऱ्याने पीडित मनुष्यास जसा आनंद होतो त्याप्रमाणेच ज्याच्या हाताच्या कुरवाळण्याने पशूस आनंद होतो.
जे सदा रिते मोकळे, जैशी चंदनांगे निसळे, न फळताही निर्फळे होतीची ना. जे हात नेहमी मोकळे असतात आणि चंदनाच्या झाडाचा कोणताही भाग थंडगार असतो व त्याला फळे न येताही तो निष्फळ आहे असे कोणास वाटत नाही, तसाच हा नेहमी शीतल व सफल असतो. आता असो हे वाग्जाळ, जाणे ते करतळ, सज्जनांचे शीळ स्वभाव जैसे. आता हे वाक्पांडित्य राहू दे, सज्जनाचे शील व स्वभाव ही जशी असतात तसेच त्याच्या हातांचे आचरण असते. आता मन तयाचे सांगो म्हणे जरी साचे, तरी सांगितले कोणाचे विलास हे. आता त्याचे मन कसे आहे म्हणून जर सांगावयाचे म्हटले तर ह्या ज्या गोष्टी वर्णन केल्या ती कृती कोणाची आहे? काई शाखा नव्हे तरू, जळे विण असे सागरू, तेज आणि तेजाकारू आन काई. झाडांच्या फांद्या म्हणजे झाडे नाहीत काय? पाण्याशिवाय समुद्र आहे काय? तेज आणि सूर्य ही निराळी आहेत का? अवयव आणि शरीर हे वेगळाले काय कीर, की रसू आणि नीर सिनानी आथी. अवयव आणि शरीर ही निराळी आहेत का? किंवा पाणी व पाण्याची गोडी ही काही निराळी आहेत का? म्हणून हे जे सर्व सांगितले बाह्यभाव, ते मनची गा सावयव ऐसे जाणे. म्हणून हे जे सर्व इंद्रियांचे बाह्य व्यापार सांगितले ते मनाचेच आहेत असे समज. जे बीज भुई खोविले तेची वरी रुख जाहले, तैसे इंद्रियद्वारी फांकले अंतरची की. जे बीज जमिनीत पेरले असता तेच वर झाडाच्या रूपाने दृष्टीस पडते, त्याचप्रमाणे इंद्रियांकडून जे व्यापार घडतात ते मनाच्याच प्रेरणेने होतात. पै मानसीची जरी अहिंसेची अवसरी, तरी कैची बाहेरी ओसंडेल. परंतु मनात जर अहिंसेचा उदय झाला नसेल तर ती इंद्रियांकडून बाहेर कशी पडेल? आवडे ते वृत्ती किरीटी, आधी मनौनीची उठी, मग ते वाचे दिठी करांसी ये. अर्जुना, कोणतीही वृत्ती अगोदर मनाच्या ठिकाणीच उत्पन्न होते आणि मग तीच वाचेने, दृष्टीने व हातांनी घडते. वाचुनी मनीची नाही ते वाचेनी उमटेल काई, बिंविण भुई अंकुर असे. बाकी जी गोष्ट मनात येत नाही ती तोंडाने बोलली जाईल का? हे पहा, बीजाशिवाय जमिनीत अंकुर उत्पन्न होईल का? म्हणून मनपन जै मोडे, तै इंद्रिय आधींची उबडे, सूत्रधारे विणसाई खडे वावो जैसे. म्हणून ज्याप्रमाणे सूत्रधाराशिवाय कळसूत्री बाहुली हालत नाही, त्याप्रमाणे मन जेव्हा कोणताही व्यापार करण्यास प्रवृत्त होत नाही तेव्हा इंद्रिये आपोआप निर्बल होतात.
उगमींची वाळूनी जाये ते ओघी कैचे वाहे जीऊ गेलिया आहे चेष्टा देही. जे पाणी उगमापाशीच आटून जाते ते नदीच्या ओघात कोठून वाहणार? हे पहा, प्राण गेल्याबरोबर देहाकडून काही व्यापार घडतात का? तैसे मन हे पांडवा मूळ या इंद्रिय भावा हेची राहटे आघवा द्वारी इही. त्याप्रमाणे पार्था, मन हे या इंद्रियांच्या व्यापारास मूळ कारण आहे व हेच सर्व इंद्रियांकडून व्यापार करविते. परी जिये वेळी जैसे जे होऊनी अंतु असे बाहेरी ये तैसे व्यापार रूपे. परंतु ज्यावेळी मनात जशी वासना उत्पन्न होईल तसे इंद्रियांकडून बाहेर व्यापार घडतात. या लागी साचोकारे मनी अहिंसा थावे थोरे जैसी पिकली धृती आदरे बोभात निघे. ह्याकरिता ज्याप्रमाणे पिकलेल्या फळाचा वास आपोआप चहूकडे पसरतो त्याप्रमाणे खरोखर मनात अहिंसा स्थिर झाली म्हणजे इंद्रियांच्या व्यापारातही अहिंसाच दृष्टीस पडते. म्हणून इंद्रिये तेची संपदा वेचिताही उदावादा अहिंसेचा धांदा करीते आहाती. म्हणून इंद्रिये ही अहिंसा हीच आपली संपत्ती असे पूर्णपणे मानून तिचीच देवघेव म्हणजे व्यापार करीत असतात. समुद्री दाटे भरिते तै समुद्रची भरी तरियांते तैसे स्वसंपत्ती चित्ते इंद्रिया केले. समुद्राला भरती आली म्हणजे समुद्राच्या पाण्याने खाड्या भरतात, त्याप्रमाणे मनात अहिंसेचे आलेले भरते इंद्रियांच्या व्यापारातही दृष्टीस पडते. हे बहु असो पंडितू धरुनी बाळकाचा हातू ओळी लिही व्यक्तू आपणची. फार काय सांगावे, पंतोजी ज्याप्रमाणे लहान मुलाचा हात धरून त्याचकडून आपणच सुरेख अक्षर लिहवितो. तैसे दयालुत्व आपुले मने हातापाया आणिले मग तेथ उपजविले अहिंसे ते. त्याप्रमाणे आपले ठिकाणी पूर्णत्वास आलेली दया हस्तपादादी इंद्रियांचे ठिकाणी आणून मग ते त्या ठिकाणी अहिंसा उत्पन्न करविते, त्या इंद्रियांकडून अहिंसेचे आचरण घडते. या कारणे किरीटी इंद्रियांची या गोठी मनाची रहाटी रूप केले. ह्याकरिता अर्जुना, इंद्रियांकडून घडणाऱ्या अहिंसेच्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या मनाच्याच आहेत असे समज. ऐसा मने देहे वाचा सर्व संन्यासू दंडाचा जाहला ठाई जयाचा देखशील. अशा प्रकारे ज्याने कायावाचा मने करून हिंसेचा त्याग केला आहे असे तू पाहशील. तो जाण वेल्हाळ ज्ञानाचे वेळा उळ हे असो निखळ ज्ञानची तो. तो पुरुष ज्ञानाचा विलासी व वसतिस्थान आहे असे समज. फार काय तर तो मूर्तिमंत ज्ञानच आहे. जे अहिंसा कानी ऐकिजे ग्रंथाधारे निरूपिजे ते पहावी हे उपजे तै तोची पहावा.
ज्या अहिंसेचे वर्णन आपण कानांनी ऐकतो व ग्रंथांच्या आधाराने जिचे निरूपण करीतो ती अहिंसा फक्त पहावीसे वाटल्यास त्याच पुरुषाचे दर्शन घ्यावे. ऐसे म्हणितले देवे ते बोल एके सांगावे, परी फांकला हे उपसाहावे तुम्ही मज. ज्ञानदेव म्हणतात, असे जे श्रीकृष्णांनी अर्जुनास सांगितले ते मी तुम्हाला एका शब्दात सांगावयास पाहिजे होते, परंतु त्याचा फार विस्तार झाला. ह्याबद्दल तुम्ही मला क्षमा करा. म्हणाल हिरवे चारी गुरु, विसरे मागील मोहरू धरू, का वारे लागे पांखिरू गगनी भरे. तुम्ही म्हणाल की जनावर हिरवे गवत खाऊ लागले म्हणजे खात खात पुढे जाता जाता मागील क्रम सोडते किंवा पक्षी आकाशात उडू लागल्यावर वाऱ्याच्या वेगाने पुढेच भराऱ्या मारीत जातो. तैसिया प्रेमाची या स्फूर्ती, फावलिया रसवृत्ती, वाहविला मती आकळेना. त्याचप्रमाणे प्रेमाच्या भरात रसवृत्ती पसरून माझी बुद्धी मलाच आवरेनाशी झाली. तरी तैसे नोहे अवधारा, कारण असे विस्तारा, एरवी पद तरी अक्षरा तिहीचेंची. असे आपण संत सज्जन म्हणाल, पण तशातला काही प्रकार नसून विस्तार करण्याला कारण आहे. बाकी अहिंसा शब्द तीनच अक्षरांचा आहे. अहिंसा म्हणता थोडी, परी ते तैंची होती होय उघडी, जै लोटी जती कोडी मतांचिया. पाहू गेले तर अहिंसेचे वर्णन थोडक्यात करिता येईल, परंतु ज्यावेळेस हिंसेलाच अहिंसा म्हणणाऱ्या बहुतांचे खंडन करावे तेव्हाच ती स्पष्ट करिता येईल. एरवी प्राप्ते मतांतरे, थातंबुनी आंग भरे, बोली जाईल ते न सरे तुम्हापाशी. बाकी अहिंसेसंबंधाने जी मते उपलब्ध आहेत ती जशीच्या तशीच ठेवून जर मी अहिंसा सांगितली तर तुम्हाला माझे बोलणे आवडणार नाही. रत्नपारखियांच्या गावी जाईल गंडकी तरी सोडावी, काश्मिरी न करावी मिडगण जेवी. रत्नपारख्यांच्या गावात शालिग्राम शिळा जर विकल्या जातील तरच त्यांचे गाठोडे सोडावे. सरस्वतीच्या पुढे जशी कोणाची वक्तृत्व करण्याची शक्ती नाही. काईसा वागू कापुरा, मंद जेथ अवधारा, पिठाचा विकरा तिये साते. ज्या ठिकाणी पिठाची विक्री कमी होते त्या ठिकाणी कापराच्या वासाला कोण विचारतो? म्हणून इये सभे बोलकेपणाचे निक्षोभे, लाग सरू न लभे बोला प्रभू. म्हणून श्रोते हो, तुमच्या सभेमध्ये मी थोडा वक्ता आहे असा जर अभिमान बाळगला तर माझे बोलणे तुम्हास रुचणार नाही. सामान्य आणि विशेषा सकळे किजेल देखा, तरी कानाचे या मुखा कडे न्याल ना तुम्ही.
सामान्य व विशेष गोष्टी जर सरसकट करून सांगितल्या तर त्या तुम्हाला आपल्या कानाच्या मुखाकडे सुद्धा नेणार नाहीत, कानावर सुद्धा पडू देणार नाहीत. शंकेचेनी गदळे जै शुद्ध प्रमेय मैळे तै मागुतिया पाऊली पळे अवधान येते. जर कोणत्याही वस्तूचे खरे स्वरूप सांगताना शंकेस जागा राहील तर तुम्ही जे मजकडे लक्ष देत आहात ते मागच्या पावलांनीच नाहीसे होईल. का आभ्रा पैलीकडे जै येत चांदिणे कोडे तै चकोरे चांचुवडे उचलितीना. किंवा आभ्राच्या पलीकडे जर सुंदर चांदणे पडले असले तर ते भक्षण करण्याकरिता चकोर पक्षी चोच उघडीत नाही. तैसे तुम्ही वास न पाहाल ग्रंथू नेघावरी कोपाल जरी निर्विवाद न व्हैल निरूपण. त्याप्रमाणे जर निरूपण निर्दोष झाले नाही तर तुम्ही माझ्याकडे पाहणार नाही, ग्रंथ हातात धरणार नाही. इतकेच नाही तर उलट रागवाल. न बुझाविता मते न फिटे आक्षेपाचे लागते ते व्याख्यान जी तुमते जोडूनी नेदी. अहिंसेवरील निरनिराळी मते समजून सांगताना जर आक्षेपांचे निरसन होणार नाही तर ते व्याख्यान मला तुमचा लाभ जोडू देणार नाही. तुम्ही माझे व्याख्यान ऐकत बसणार नाही. आणि माझे तव आघवे ग्रंथ न येणेची भावे जे तुम्ही संती होवावे सन्मुख सदा. आणि माझे हे सर्व प्रतिपादन तरी तुम्ही संत सज्जनांनी नेहमी प्रसन्न व्हावे ह्याकरिताच आहे. एरवी तरी साचोकारे तुम्ही गीतार्थाचे सोयीरे जाणोनी गीता एकसरे धरिली मिया. बाकी खरोखर पाहू गेले असता तुम्ही गीतेच्या अर्थाचे भोक्ते आहात असे समजून मी एकदम गीताच व्याख्यानास घेतली, म्हणजे गीताच धरून ठेविली. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.